Good evening everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी असतील किंवा अंगणवाडी ताई असतील तर त्यांच्यासाठी मी या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची किशोरी बैठक कशाप्रकारे घ्यायची किंवा कुठला विषय निवडायचा आणि विषय निवडला व्यवस्थितरित्या सभा वगैरे घेतली तर त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशाप्रकारे वहीत लिहून ठेव ठेवायचं किंवा आशाताईंना वाउचरला देखील हे पेज जोडावं लागतं, त्यामुळे कशाप्रकारे शॉर्टमध्ये हे प्रोसिडिंग लिहायचं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आहे त्यामुळे स्किप करूच नका. लिहिलेल्या माहिती व्यतिरिक्त देखील आम्ही बैठकीमध्ये नेमकं काय सांगितलं हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या इतर आशा ताई असतील, अंगणवाडी ताई असतील त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. तर बघा, किशोरी बैठक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण या बैठकीचा विषय या ठिकाणी लिहून घेणार आहोत. तर काय होतं, मी किशोरींच्या वेगवेगळ्या म्हणजे जवळजवळ बारा महिन्यांचे बारा टॉपिकचे व्हिडिओ देखील या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु सर्वात महत्त्वाचा टॉपिक हा असतो की जास्त करून आपल्याला किशोरींचं आरोग्य असेल, आहार आणि स्वच्छता असेल, म्हणजे ती तिची मास मासिक पाळीतील स्वच्छता वगैरे असेल किंवा नेमका किशोरींनी आहार वगैरे कुठला घ्यायचा, तर याबाबतच जास्त करून आपल्याला किशोरी बैठकी घ्याव्या लागतात व त्यामुळे हाच विषय परंतु नव्यानं मी तुम्हाला या बैठकीमध्ये सांगणार आहे. तर बघा, किशोरींचे नेहमीप्रमाणे आपण विषय लिहून घ्यायचा आहे, किशोरींचे आरोग्य, आहार व स्वच्छता. तर किशोरावस्था किंवा कुमारावस्था म्हणून ओळखला जाणारा काळ हा दहा ते अठरा किंवा अकरा ते एकोणीस वर्षादरम्यानचा असतो. वयात येत असताना मुलींच्या जीवनात हा काळ त्यांच्या भावी जीवनासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. बघा, आपण म्हणतो ना की किशोरी मुलगी हीच भावी माता असते व भावी माता हीच या समाजात जी काही आरोग्यपूर्ण अशी पिढी आहे ती निर्माण करू शकते. आणि जर आरोग्य असेल म्हणजे हेल्थ is wealth, जर आरोग्य उत्तम असेल तर ती किशोरी मुलगी पुढे जाऊन सुदृढ माता बनेल आणि सुदृढ बालकाला जन्म देईल व तो बालक व्यवस्थितरित्या मोठा होऊन या देशासाठी समाजासाठी देखील योग्यरित्या कार्य करेल. तर त्यामुळे यांचा आहार म्हणजे या यांचा जो काही आहार आहे किशोरींचा तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाचा असतो. मानसोपचार तज्ज्ञांच्या दृष्टिकोनातून याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण या काळात मुलींमध्ये मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात, अनेक रोगांचे प्रमाण वाढू शकते. म्हणून मुलींनी योग्य आहार, आरोग्य, आहार व स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यावे. तर ह्या ज्या काही त्यामुळे ह्या ज्या काही किशोरी मुले आहेत त्यांनी स्वतःचा आहार किंवा स्वच्छता असेल, मासिक पाळीतील स्वच्छता असेल किंवा दैनंदिन देखील त्यांची जी काही स्वच्छता असेल त्याकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे.
तर बघा, पूरक पोषक व चौरस आहार घ्यावा. कडधान्य, हिरव्या पालेभाज्या, दूध, मांस, अंडी इत्यादींचा आहारात समावेश करावा. तसेच फळे देखील नियमित घ्यावीत. म्हणजे जी काही सीजनेबल फ्रूट्स असतील किंवा कडधान्य वगैरे असतील, हिरव्या पालेभाज्या असतील, दूध, दुग्धजन्य पदार्थ असतील, अंडी, मांस वगैरे असेल तर ते देखील त्यांनी आहारात योग्यरित्या समावेश करण्याचा सल्ला आपण या किशोरी बैठकीमध्ये त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर जर रक्तपांडुरकी वगैरे होऊ नये, म्हणजे रक्तक्षय वगैरे या मुलींना होऊ नये म्हणून त्यांना पूरक पो पूरक गोळ्या म्हणजे लोहाच्या ज्या काही आपण I F एच्या गोळ्या देतो त्या देखील त्यांना व्यवस्थितरित्या द्याव्यात. त्याचप्रमाणे मासिक पाळीत मासिक पाळीत सॅनिटरी पॅडचा योग्यरित्या वापर कसा करावा हे देखील आम्ही या बैठकीमध्ये मुलींना सांगितलं. तर ते नियमितपणे कसे म्हणजे नियमितपणे बदलायला हवे. तसेच लैंगिक अवयवांची स्वच्छ स्वच्छता देखील या मुलींनी व्यवस्थितरित्या ठेवावी व हे जे काही सॅनिटरी पॅड त्या यूज करत आहेत तर ते व्यवस्थितरित्या डिस्पोज करण्याचा सल्ला देखील आम्ही दिला. तर अशा प्रकारची माहिती देऊन बैठक संपवण्यात आली. बैठक आम्ही व्यवस्थितरित्या घेतलेली आहे. यापेक्षा देखील अधिक माहिती त्या मुलींना दिलेली आहे, परंतु हे प्रोसिडिंग आहे त्यामुळे आपण शॉर्टमध्ये हे लिहायचं आहे व नेहमीप्रमाणे इथं अनुक्रमणिका, किशोरींची नावे, सह्या अशा प्रकारे ज्या म्हणजे कमीत कमी तीस मुली तरी या बैठकीसाठी उपस्थित राहणं आवश्यक आहे व त्यांच्या साईन वगैरे आपण घ्यायच्या आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा इतर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल, कुठल्या बैठकीचं वगैरे प्रोसिडिंग हवं असेल तर त्याची कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. इतर आशा ताईंपर्यंत देखील चॅनलची लिंक पोहोचवा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.